नमस्ते मित्रांनो, Discovery of Medicinal Plants या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासमोर एक छोटंसं नाजूकसं सुंदरसं फूल आहे, त्याला लहान जासवंद असं म्हटलं जातं. hibiscus lobatus असं याचं बोटॅनिकल नाव आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्येच उगवणारं हे झाड साधारणपणे 2.5 ते 3 फूट उंचीचं होतं आणि त्याला सुंदर पांढऱ्या रंगाची छोटीशी अगदी मला वाटते 1-1.5 सेंटीमीटर रुंदी असणारं असं त्याला फूल लागतं. पांढऱ्याच रंगाची फुलं असतात. पावसाळ्यामध्ये रस्त्याच्या कडेला आपल्याला सहज बघायला मिळतं, पण सध्या दुर्मिळ होत चाललं आहे. अत्यंत गुणकारी अशी ही वनौषधी देखील आहे. खास करून dysenteryमध्ये याचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. याची जी मुळं आहेत त्या मुळांचा वापर यामध्ये करतात. मेंढपाळ लोक जे असतात हे पावसाळ्यानंतर ज्यावेळी याला फळं येतात, त्याच्या बिया पडून जातात, त्यानंतर हे झाड उपटून काढतात आणि त्याची मुळं साठवतात, कारण शेळ्या मेंढ्यांसाठी अत्यंत गुणकारी असे झाड आहे. याच्या मुळाचा एक छोटासा तुकडा थोडासा ताकामधून दिला जातो. अगदी हेच औषध माणसांना देखील लागू पडतं. पूर्वापार पारंपरिकरित्या हे वापरण्यात आहे. याची hibiscus lobatus म्हणण्याचं कारण त्याची पानं जी आहेत ती लोब्ड आहेत, म्हणून त्याला लोबॅटस म्हटलं जातं. हिबिस्कसवर प्रेम करणारी खूप मंडळी आहेत, त्यांच्या सोसायट्या देखील आहेत, लक्षात घ्या. त्यामुळं हे हिबिस्कस जे आहे, ही लहान जासवंद आहे, हे जपणं गरजेचं आहे. सध्या थोडंसं दुर्मिळ होत चाललेलं आहे. बऱ्याच वेळा रस्त्याच्या कडेला उगवतं, त्यामुळं डेव्हलपमेंटच्या कामामध्ये ते निघून जातं, त्याच्या बिया पण नष्ट होतात. त्यामुळं हा निसर्ग जपणं आपली सर्वांची जबाबदारी आहे. धन्यवाद.